बदली कर्मचारी वंदना अनिल कांबळे ही प्रभाग पंधरामध्ये आपली सेवा बजावत असताना त्याचं त्या ते ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे त्याला मृत्यू आलेला आहे आज आमची शिवसेना ज सांगली जिल्ह्यातर्फे तसेच अखिल भारतीय सफाई मजदूर या ट्रेड युनियनच्या माध्यमातून महानगरपालिकेला आमची मागणी आहे की त्यांच्या परिवाराला दहा लाख रुपयाची तातडीनं मदत त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे तसेच त्यांच्या वारसांना वारसापैकी एक वारस त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये कायम कर्मचारी म्हणून घेतलं पाहिजे वंदनाताईची इच्छा होती ती पस्तीस वर्ष त्या ठिकाणी बदली कामगार म्हणून काम करत होती महानगरपालिकेमध्ये तिची इच्छा होती कायम व्हावी परंतु ती इच्छा आज त्याच्या संघटच त्या ठिकाणी गेलेली आहे असेच सर्व बदली कर्मचारी आमचे काम करत आहेत त्या ठिकाणी पस्तीस पस्तीस वर्ष काम करत आहे अनेक कर्मचारी त्या ठिकाणी अशी वेदना घेऊन अशी व्यथा घेऊन आपलं जीवन व्यतीत करत आहेत त्यांचा मृत्यू होत आहेत आता एक हजारच्या वरती बदली कामगार होते आता फक्त तीनशे तेरा बदली कामगार या महानगरपालिकेत उरलेले आहेत त्यांची प्रतीक्षा आता किती त्यांनी अंत बघायचं आणि महानगरपालिकेनं पण किती अंत त्यांचं बघायचं ही त्यांना आमची मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर या सर्विसमध्ये त्यांच्या नोकरीला कायम करावं अशीच मी या ठिकाणी मागणी करतो